अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
कारण किशोरवयीन मुलगी जर व्यवस्थित असेल तर आपण म्हणू शकतो की तिच्या पोटी जन्माला येणारं बाळ हे निरोगी आणि चांगलं असेल. म्हणजेच गरोदरपण जे येणार आहे ते, याच्यासाठी किशोरवयीन मुलीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणणं खूप गरजेचं आहे. काही भागांमध्ये अजून सुद्धा बालविवाह होतात किंवा बालविवाह करून आपल्याकडे सुना आणल्या जातात. आता मुलींचा खूप तुटवडा आहे सगळीकडेच, त्याचं कारण पण आपणच आहोत. कुठलाच सासरा म्हणत नाही की मला नातू पाहिजे. सासूबाईचा जास्त आग्रह असतो की मला वंशाचा दिवा पाहिजे. खरं तर मला पण माहिती नाही की मी कोणाचा वंश चालवते, पण तरी सुद्धा सासूबाईचं म्हणणं असतं की नाही नाही मला नातू पाहिजे. आणि म्हणून पहिली बाळ मुलगी झाली, दुसरी मुलगी झाली, तिसरी मुलगी झाली, चौथी मुलगी झाली, तरी पाचव्यांदा पुन्हा मुलाच्या अपेक्षेने गरोदरपण ठेवलं जातं. बऱ्याच वेळेला यामध्ये आपल्या महिला मृत्यू सुद्धा पावतात. मला असं म्हणायचं नाहीये की मुलं चांगली नसतात, परंतु आपण आज अशी परिस्थिती बघत आहोत की काही घरांमध्ये माता पितांना वृद्धाश्रमामध्ये ठेवण्याची वेळ आलेली आहे. चार चार मुलं असतात आईला, परंतु कोणीच ठेवायला तयार नसतं. तरी आईचा अट्टहास असतो की मला मुलगा झाला पाहिजे किंवा मला नातू झाला पाहिजे.
झालं.
आपण कशासाठी करतो मला माहिती नाही. ही प्रत्येक स्त्रीला मिळालेली परमेश्वराने दिलेली देणगी आहे. एखाद्या पुरुषाने जर ठरवलं की मला गरोदरपण यायला पाहिजे तर असं होऊ शकतं का? जगात कुठेच घडणार नाही. म्हणजे सायन्स अजूनही एवढं पुढे गेलेलं नाही की पुरुषाच्या पोटामध्ये गर्भधारणा झालेली आहे. म्हणजे काय, तर अशक्य गोष्ट आपण शक्य करतो महिला. मग गरोदरपण जर आपल्याला मिळालेली देणगी आहे तर आपण त्याचा उत्सव नाही का साजरा करायला पाहिजे? ते 9 महिने 9 दिवस आपण 3 किलो 3.5 किलोचं ओझं दिवस रात्र आपल्या सोबत पाळतो. काढून ठेवतो का की आता ओझं खूप झालंय बाबा, थोडंसं बाजूला काढून ठेवायचं?
नाही.
होतं का असं? नाही होत. मग इतकी मोठी देणगी जर आपल्याला मिळालेली आहे तर त्या देणगीचं सोनं आपण करायला हवं. मला जर गरोदरपण राहिलेलं असेल तर माझ्या सासूने, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने मला मदत केली पाहिजे. कारण गरोदरपण झाल्यानंतर किंवा बाळ जन्माला आल्यानंतर मलाच बाळ फक्त आई म्हणणार आहे का?
नाही.
माझ्या सासूला आजी म्हणेल, माझ्या सासऱ्यांना बाबा म्हणेल, माझ्या नवऱ्याला पप्पा म्हणेल, माझ्या दिराला काका म्हणेल, माझ्या जावेला काकी म्हणेल, माझ्या नंदेला आत्या म्हणेल. मग एवढी सगळी नाती जर कुटुंबातल्या व्यक्तीला मिळणार आहे तर प्रत्येक कुटुंबाने त्या आईचं काम नको का वाटून घ्यायला? ती जर रोज 3.5 किलोचं ओझं वाहणार आहे तर एखाद्या वेळेस सासूबाईने कपडे वाळत घातले तर काय बिघडतं? एखाद्या वेळेस सासूबाईने भांडी लावून दिली तर काय बिघडतं? एखाद्या वेळेस नंदेने चहा उकळवून घेतला तर काय बिघडतं? मला सांगायचं एवढंच आहे याच्या माध्यमातून की ही जर देणगी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे तर हे 9 महिने 9 दिवस आपल्या कुटुंबात ज्याही व्यक्तीला ही देणगी मिळालेली आहे त्या व्यक्तीचा आपण स्वागत केलं पाहिजे, तिच्या कामात आपण मदत केली पाहिजे, जेणेकरून तिचे हे 9 महिने 9 दिवस सुखकर होतील. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्रत्येक ऋतूमध्ये ज्याही वेळेला गरोदरपण येतं त्यावेळेला 9 महिने 9 दिवस काढायला खूप त्रास होतो आणि सगळ्यात शेवटचा दिवस तर प्रत्येकाने अनुभवलेला आहे. 9 महिने 9 दिवस तर निघून जातात पण तो दिवस नकोसा होतो. तरी सुद्धा महिला दुसरी डिलिव्हरी, तिसरी डिलिव्हरी, चौथी डिलिव्हरी चालूच देतात. 2 मुली झाल्या हरकत नाही, एकाला एक जोड, तिसरी पण भीती कशी वाटत नाही. मला तर टेन्शन येतं, मला टेन्शन येतं ज्यावेळेला आम्ही फील्डमध्ये जातो आणि बघतो चौथी पण आहे डिलिव्हरी, पाचवी पण आहे डिलिव्हरी, भीती कशी नाही वाटत. मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं एक विनंती करायची आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो, परमेश्वराने दिलेलं आपल्याला ते एक मोठं गिफ्ट आहे. या ठिकाणी बसलेल्या सासू असतील किंवा भविष्यात होणाऱ्या सासू असतील तर वंशाच्या दिव्यासाठी कुणीही हट्टहास करू नका. कारण मला पण माहिती नाही वंशाचा दिवा कितपत आपल्याला सांभाळू शकेल, पण मला याची गॅरंटी आहे की कुठलीच मुलगी आपल्या आईवडिलांना सांभाळण्यासाठी नाही म्हणत नाही. आईवडिलांचा आजारपणाचा निरोप मिळाल्याबरोबर कुठलीही गाडी असो ती पटकन येते भेटायला, किंवा नाही येऊ शकली तर 2 अश्रू तरी तिच्या डोळ्यामधून पडतात. त्यामुळे मुलीचा गर्भपात करू नका. गरोदरपण आलो आपल्या सुनेला, 9 महिने 9 दिवस सांभाळा, तिला एक वेळचं जेवण एक्स्ट्रा द्या जेवायला, काही होत नाही वजन वाढलं तर. मुळात डिलिव्हरीच्या कालावधीमध्ये प्रत्येक मातेचं वजन हे वाढलं पाहिजे दर महिन्याला 2 किलोने. डिलिव्हरी होईपर्यंत तिचं 10 ते 12 किलो वजन वाढलं पाहिजे. म्हणजे आज जर 40 किलो वजन असेल ना तर त्या मातेचं डिलिव्हरी होईपर्यंत 55 किलोपर्यंत वजन गेलं पाहिजे. आणि ही काळजी त्या मातेपेक्षा तिच्या कुटुंबाने तिची घेतली पाहिजे. गरोदरपण म्हणजे ज्या वेळेला आपल्याला प्रेग्नन्सी राहते त्या पिरियडमध्ये आपल्याला खाण्याची इच्छाच होत नाही. तुम्ही आम्ही जरी गरोदर नसलो ना आता तरी स्वतःच्या हातचे पोहे खायला इच्छा होत नाही. ते शेजारच्याने गरम गरम आणून दिले ना तर आपल्याला छान वाटतं, थोडी चव वेगळी होते. असं जर आपल्याकडे कोणाचं गरोदरपण असेल तर तिला स्वतःच्या हाताने करून खाऊ घाला, 2 घास चांगले जातील. कारण मुळात एका जीवाला आपण जन्म देणार असतो. फार मोठी कठीण गोष्ट आहे. आपण जे म्हणतो स्वामींसाठी अशक्य ही शक्य करतील स्वामी, ती गोष्ट आपण करत असतो. नवीन जीवाला आपल्यामधून जन्माला घालत असतो. त्यामुळे तो मुलगा असो मुलगी असो, त्या अंधाऱ्या कोठडीमध्ये कुणाला काहीही माहिती नसतं. ते तपासणीच्या भानगडीतही पडू नये. बऱ्याचदा असं होतं की मुलाचं आहे असं समजतं, पण तू डिलिव्हरी झाल्यानंतर मात्र मुलगी होते, काय करणार? त्यामुळे जे आहे ते आनंदाने स्वीकारा. 1 किंवा 2 झाले ऑपरेशन करा, दोघांनाही चांगलं शिक्षण द्या आणि त्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीने करा. डिलिव्हरी ही दवाखान्यामध्येच करा. पहिल्या एका तासामध्ये बाळाला स्तनपान करा, कारण पहिलं चिकाचं दूध हे बाळाचं पहिलं लसीकरण असतं, ज्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते.
ते बाळाला जर आपण लवकर पाजलं, जरी सीझर झालेलं असलं तरी सुद्धा, बऱ्याच ठिकाणी असं होतं की सीझर झालेलं असतं आणि आई बेशुद्ध असते किंवा पूर्ण शुद्धीत नसते, तर अशा वेळेला बाळांना सलाईनचं दूध पाजलं, सलाईनचं पाणी पाजलं जातं किंवा गाईचं दूध पाजलं जातं. ह्याच्यामुळे बाळाला बऱ्याच वेळेला अतिसार होतो. आणि तुम्हाला पण माहिती आहे की बाळाचं वजन पहिल्या 10 दिवसामध्ये कमी होतं बाहेर आल्यानंतर. मग याच्यामध्ये जर आपण अजून बाळाला वरचं काही दिलं तर जंतुसंसर्ग होण्याची शक्यता असते. त्यामुळे बाळाला चिकाचं दूध फार पुरेसं होतं. आपण बासुंदी करतो घरी, सगळेजण बासुंदी करतात किंवा रेडीमेड आणतात. आणि दुधाची जर तुम्ही क्वालिटी बघितली तर रोजचं दूध हे जरा पातळ असतं, पण बासुंदी तुम्ही आटवून आटवून घट्ट केलेली असते. मग बासुंदी तुम्ही 1-2 लिटर पिऊन घेतात का?
नाही.
एक कप किंवा एक वाटी पिली तरी आपलं समाधान होतं. घट्ट असते, तिच्यात जास्त जीवनसत्व असतात. तसंच चिकाचं दूध जरी कमी निघत असलं तरी ते बाळाला पुरेसं असतं, ते पाजलं पाहिजे. नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सीझर असो, बाळाला पहिल्या एका तासामध्ये स्तनपान केलं पाहिजे. बाळाला पहिले 6 महिने निव्वळ स्तनपान केलं पाहिजे. वरचं कुठलंही नाही, गुटी नाही, गाईचं दूध नाही, कुठली पेज नाही, मध नाही, कुछ नाही. फक्त आईने व्यवस्थित जेवण केलं पाहिजे. जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तर चिकन, मटन, अंडी सगळं खाऊ द्या. जर व्हेज खाणारे असाल तर प्रोटीन्सयुक्त अन्न घटक तुम्ही जास्त द्या. बाकी कारण तुमच्या आईच्या दुधामधूनच बाळाला सगळे अन्न घटक मिळणार आहेत. हॅलो.